सुदाम्याचे पोहे ते थांबणार नाही, ते चालू राहतील, आपण कितीही खाऊ शकतो. आउटस्टँडिंग.
पोहे हा माझा खूप जिवलग गोष्ट आहे.
थांब, नीट चव नाही कळत अजून, चव नाही कळत, थांब जरा.
चव नाही कळली की जास्त खायचंय.
पोहे इतके छान भिजलेत, हा, त्याला इतकी छान वाफ लागली आहे कारण कंटिन्युअस चालू असल्यामुळे त्याला काही एक्स्ट्रा काही परतवण्याची काही गरजच नाही. ते इतके छान भिजलेले आहेत. वरनं मला खात्री आहे जे जिकडे बनतायत त्याच्यात फोडणी मसाला टाकला आणि फक्त त्यांनी ते घोळून आणले. त्याच्यामध्ये अजिबात वरती काही तेल नाही, तवंग नाही, जाळलेले नाही, कडक झालेले नाही.
आणि काल आम्ही खाल्लेत ना, तर मी एक मिस केलं की आपण वरून चाट मसाला जो टाकला आहे नाही एक्स्ट्रा, त्याने जी मजा आणली आहे आज पोह्यांना,
एक्स्ट्रा मेजर फ्लेवर आहे. मिरच्या एकदम मिनिमल आहेत, जेवढ्या लागतील तेवढ्या आहेत.
Is very healthy. आणि सकाळी सकाळी जर मला असं कोण देत असेल पोह्यावर टाकून, मग आपण पोह्यावरती शेव आणि हे तर टाकतोच, पण मूग, मटकी आणि चणे कोण टाकतोय तर धमाले पाहिजे.
पण सकाळी सकाळी कोणाला हवे बोंबलाल न्यूट्रिशन?
दहा रुपयामध्ये जर एवढे पोहे मिळत असतील तर भाई त्या गोष्टीला माझ्याकडनं मी आत्ता देऊन टाकतोय golden Thums up.
हो, golden Thums up.